हॉटेलमध्ये आपण ज्या वेळेला जेवतो ना, तर त्या भाज्यांचा रंग पाहूनच आपल्या तोंडाला पाणी सुटतं. तर अगदी त्याच पद्धतीने आज आपण लालसर अशी मिरची पावडर बनवतोय. तर त्यासाठी मिरच्या कोणत्या घ्यायच्या, त्या कशा भाजायच्या, तेल कितपत घालायचं हे अगदी डिटेलमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर ही मिरची पावडर वर्ष ते 2 वर्ष कशी टिकवायची, त्यासाठी हिंग कोणता आणि कसा घालायचा हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ही मिरची पावडर कोणत्या आणि कशा प्रकारे वापरायची आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्याचबरोबर डंकामध्ये ही मिरची पावडर कशा पद्धतीने कुटली जाते ते सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया.
सुरुवातीला मी कोणत्या आणि कशा मिरच्या घेतल्या ते आधी सांगते. तर ही आहे बेडगी मिरची. या बेडगी मिरचीमुळे आपल्या तिखटाला रंग खूप सुरेख येतो. या मिरच्या 2 ते 3 दिवस मस्त अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्यात. त्यानंतर ही आहे गुंटूर मिरची. तर ही गुंटूर मिरची बघा अशी चपटी असते आकाराने आणि अशी लांबसडक अशी असते.
या मिरचीमुळे मिरची पावडरला रंग खूप छान येतो, शिवाय चवही खूप छान येते. म्हणूनच मिरची पावडर बनवताना ही मिरची वापरायचीच आहे.
त्यानंतर बघा ही लवंगी मिरची आहे. ही लवंगी मिरची आकाराने छोटी असते आणि अशी दिसायला देखील लहान असते. तर ह्या अशा 3 प्रकारच्या आपण मिरच्या वापरणार आहोत. आणि आता ह्या मिरच्या मी बाहेर आमच्या घरामध्ये लहान मुलं असल्यामुळे बाहेर अशा चुलीवरती भाजलेल्या आहेत. अशा ह्या मिरच्या भाजताना घरामध्ये ठसका उठतो किंवा तिखट असा वास येतो, त्याच्यामुळे मी ह्या मिरच्या घरामध्ये न भाजता बाहेरच अशा चुलीवरती भाजलेल्या आहेत. 1 ते 2 चमचा इथे फक्त तेलाचा वापर करून आपण ह्या मिरच्या हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. एकसारख्या सर्वच आपल्याला ह्या मिरच्या सगळ्या बाजूनी अशा व्यवस्थित हलवून भाजून घ्यायच्या आहेत. हलकासा ते तेलाचा वापर करायचा आहे, जास्त पण तेलाचा वापर नाही करायचा. जास्त जर तेल घातलं आपण तर डंकामध्ये कुटण्यासाठी आपल्याला ह्या मिरच्या कुटून होणार नाहीत, त्यामुळे हलकंसं आपल्याला इथे तेल वापरायचं आहे. 2 चमच्याच्या मदतीने इथे आपल्याला ह्या मिरच्या सतत हलवत भाजून घ्यायच्यात. त्यानंतर अशा हवेशीर आपल्याला मोकळ्या ह्या मिरच्या पसरून द्यायच्यात, जेणेकरून त्या मिरच्या वाफ नाही पकडणार आणि नरम नाही होणार. इथे ही काळजी घ्यायची आणि अशा पसरूनच आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत. एखाद्या कॉटनच्या कपड्यावर किंवा अशा साडीवरती हवेशीर ह्या मिरच्या पसरूनच द्यायच्या आहेत. अशा एकसारख्या रंगावरती आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. कुठेच करपवायच्या नाहीत किंवा जाळायच्या नाही आहेत. अशा एकसारख्या रंगावरती बघा व्हिडिओमध्ये दिसतंय त्याप्रमाणे तुम्ही ह्या मिरच्या भाजूनच घ्यायच्यात. त्यानंतर इथे बाकीच्या ज्या लवंगी मिरची आहे तर ती मिरचीसुद्धा मी इथे हलकंसं तेल वापरून एकसारख्या रंगावरती भाजूनच घेत आहे.
तुम्ही देखील अशा ह्या मिरच्या भाजताना घरामध्ये जर लहान मुलं असतील तर शक्यतो घराच्या बाहेर ह्या मिरच्या भाजायच्या आहेत किंवा मुलांना जर तुम्ही थोड्या वेळ घराच्या बाहेर ठेवलं तरी पण चालेल, कारण ह्या लवंगी मिरचीचा खूप जास्त असा ठसका उठतो तेल घातल्यावरती. जेव्हा आपण तेल घालून भाजतो त्यावेळेस खूप ठसका उठतो आणि लहान मुलांना या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर बघा आता इथे ज्या खाली बिया उरलेल्या आहेत तर त्या बियासुद्धा आपल्याला हलक्याशा कढईमध्ये भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या ज्या मिरच्या पावडरला आहे ती तिखट अशी चव टिकून राहते. त्यानंतर गुंटूर मिरचीचा इथे व्हिडिओ स्किप झालेला आहे, तर त्या ज्या गुंटूर मिरच्या आहेत त्यासुद्धा आपल्याला हलक्याशा अशा भाजून घ्यायच्या आहेत तेल घालून. आणि बघा आता एकसारख्या इथे सगळ्याच मिरच्या मी हवेशीर मस्त अशा थोडा वेळ पसरून दिल्या आहेत. अशा प्रकारचा बघा तुकडा पडतो आहे, मिरच्या आपल्याला अशा भाजून घ्यायच्या आहेत. अशा मिरच्या भाजून घेतल्यानंतर खूपच पटकन अशी मिरची तुटली जाते, याचा अर्थ आपल्या मिरच्या खूपच सुंदर भाजल्या गेलेल्या आहेत आणि डंकामध्ये सुद्धा कुटण्यास या मिरच्या खूप छान अशी मदत होते. तर बघा थोड्या वेळानंतर अशा ह्या गोणीमध्ये मिरच्या भरून आपल्याला डंकामध्ये कुटण्यासाठी घेऊन जायच्या आहेत. मिरच्यांचा रंग खूपच सुरेख दिसत आहे आणि मिरच्या जेव्हा भाजल्या त्यानंतर मिरच्यांचा इतका सुगंध सुटला होता तिखट असा, त्याच्यामुळे ह्या मिरच्या खूपच तिखट आहेत. लवंगी मिरची तर खूपच तिखट असते, त्यामुळे आपली मिरची पावडर इथे एकदम झणझणीत अशी होणार आहे. तर बघा आता डंकामध्ये आणल्यानंतर अशा प्रकारच्या या सगळ्याच मिरच्या अशा डंकामध्ये टाकून अशा प्रकारची बारीक पावडर केली जाते आणि ती पावडर
ही सर्वच पावडर 0 नंबरच्या चाळणीने चाळली जाते.
आपली मिरची पावडर इथे बनवून तयार होते. रंग देखील बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे मिरची पावडरला. अशी ही मिरची पावडर सुक्या भाज्यांमध्ये वापरली म्हणजे जशी आपण वांग्याचे काप करतो किंवा टोमॅटोची चटणी करतो किंवा कुठल्याही प्रकारची सुकी भाजी जेव्हा आपण बनवतो तर त्याच्यामध्ये जर ही पावडर टाकली 1 ते 2 चमचे तर तिखटसुद्धा होते भाजी आणि रंग देखील भाजीला खूप छान येतो. तर तुम्ही देखील ही नक्की रेसिपी ह्या उन्हाळ्यामध्ये ट्राय करा, खूप सोपी आहे. मसाला बनवत असाल तर त्याबरोबर ही अशी मिरची पावडर नक्की तुम्ही घरामध्ये घरगुती साठवणीमध्ये बनवून ठेवा.
वर्षभरासाठी तुम्ही जर का मसाला बनवत असाल तर या पद्धतीची मिरची पावडर नक्की बनवा, त्यामुळे भाजीला रंगही खूप छान येतो आणि स्वादसुद्धा येतो. त्यामुळेच आहे ना अगदी आज मी सोप्या पद्धतीने 3 प्रकारच्या मिरच्या वापरून तुम्हाला इथे मिरची पावडर कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. तुम्ही जर का झणझणीत असं तिखट खात असाल तर लवंगी मिरचीचं प्रमाण मी सांगितल्याप्रमाणे घ्यायचं आहे, किंवा मग तुम्ही जर का कमी तिखट खात असाल तर लवंगी मिरचीचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. आता डंकामधून कुटून आणल्यानंतर ही जी मिरची पावडर आहे ना ती या पद्धतीने मस्त अशी हवेशीर 1 ते 1.5 तास ठेवायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये या पद्धतीचे असे जे हिंगाचे खडे मिळतात ना बाजारामध्ये तर ते घालायचे आहेत. मिरची पावडरला रंग तर पहा काही सुरेख असाच आलेला आहे. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये या मिरची पावडरची रेसिपी एकदा ट्राय नक्कीच करा आणि सुक्या भाज्यांसाठी तुम्ही मस्त अशी ही मिरची पावडर वापरू देखील शकता. रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा.
चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.